आजकाल सुखात जगायचं असेल तर आवश्यक असतो पैसा. त्यामुळे पैसे कमवण्यासाठीच सर्वांची धडपड सुरू असते. परंतु पैसे नेमके कमवायचे कसे, श्रीमंत व्हायचं कसं, याचं गुपित अनेक जणांना कळतच नाही. यावरच प्रेमानंद महाराजांनी एक जबरदस्त उपाय सांगितला आहे. प्रेमानंद महाराज हे वृंदावनातील प्रसिद्ध संत आहेत, ज्यांचे विचार सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतात. तरुणांपासून वृद्ध व्यक्तीपर्यंत लाखो लोकांना त्यांचे विचार पटतात. लोक आपल्या समस्या घेऊन दूरदूरहून प्रेमानंद महाराजांकडे येतात. या समस्यांवर महाराज अगदी चुटकीसरशी तोडगा काढतात. ते सहजपणे कोणतीही अडचण सोडवतात. अनेकजण आपल्या आर्थिक अडचणी घेऊन प्रेमानंद महाराजांकडे येतात. त्यावर महाराज सांगतात की मेहनतीच्या जोरावर आपण केवळ पैशाच नाही तर जगात जे हवं ते मिळवू शकतो. तसंच आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी मेहनत आवश्यक आहेच. शिवाय इतरांशिवाय चांगलं विचार करणं, आपले कर्म नेटके असणं, देवाचं नामस्मरण करणं यामुळेही आपल्या आयुष्यातून गरिबी दूर होऊ शकते, असं महाराज सांगतात. एकूणच पैसे, धनसंपत्ती, पदप्रतिष्ठा मिळवण्यासाठी कठोर परिश्रम आणि चांगले कर्म आवश्यक असतात. त्याचबरोबर दारिद्र्य दूर करण्यासाठी प्रेमानंद महाराजांनी आणखी एक मोलाचा मार्ग सांगितला आहे. प्रेमानंद महाराज सांगतात की आपल्या मनात इतरांविषयी सदैव चांगले विचार असायला हवे. आपण जे काही कमावतो त्यातून गरजूंना थोडी का होईना मदत करावी. तसंच वृद्ध व्यक्तींची सेवा करावी. त्यातून व्यक्तीचे पाप दूर होतात. परिणामी भविष्यात येणाऱ्या अडचणीही हळूहळू कमी होऊ शकतात, असा महत्त्वपूर्ण सल्ला प्रेमानंद महाराजांनी दिला आहे.